नमस्कार, A to Z update Atharva creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्री योजनादूत भरती. मुख्यमंत्री योजनादूत भरतीमार्फत पन्नास हजार योजनादूत भरले जाणार आहे. तर त्यांचा पगार काय असणार आहे, यासाठीची पात्रता, निवड प्रक्रिया कशी असणार आहे, कागदपत्रे आणि कामे ह्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तर मुख्यमंत्री योजनादूत भरती योजना यासाठीचा जी आर आलेला आहे. तर तो जी आर पाहूयात आपण काय आहे ते. त्यामध्ये ह्या सर्वाची माहिती दिलेली आहे. तर जी आर जो आलेला आहे तो दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत. तर पाहूयात. प्रस्तावना. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबविण्यास उक्त संदर्भाधीन दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी पन्नास हजार योजनादूतांची भरती केली जाणार आहे. तर शासन निर्णय काय आहे? महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी व त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळवण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी पन्नास हजार योजनादूत निवडण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. त्याचे उद्दिष्ट आहे महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे. याकरिता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्राम स्तरांपर्यंत नेमणे. आता या कार्यक्रमाची रूपरेषा पाहूयात. तर महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्यासाठी योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येकी ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्यांसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजनादूतांची निवड करण्यात येईल. मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी दहा हजार रुपये प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. त्यामध्ये प्रवास खर्च आणि सर्व भत्ते हे समाविष्ट असणार आहेत. आणि जेवढे निवड झालेले योजनादूत असणार आहेत त्यांच्यासोबत सहा महिन्यांचा करार केला जाईल. हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवण्यात येणार नाही. आता यासाठीची पात्रतेचे निकष पाहूयात निवडीसाठीचे. तर वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार, शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर, संगणक ज्ञान आवश्यक, उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक, उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असणे आवश्यक, उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. आता ह्या योजनेसाठी लागणारे आपण कागदपत्रे पाहणार आहोत. तर यामध्ये सर्वप्रथम योजनादूत विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याची पुराव्यादाखल कागदपत्रे, प्रमाणपत्र, अधिवासाचा दाखला, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र जे ऑनलाईन अर्जासोबत नमुन्यामधील असेल ते. नेमणूक प्रक्रिया कशी असणार आहे? तर उमेदवाराच्या नोंदणीची व प्राप्त अर्जांची छाननी प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थांमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषावर करण्यात येईल. ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जाशी संबंधित उमेदवाराच्या कागदपत्रांची तपासणी करतील. त्यामध्ये उमेदवाराची शैक्षणिक व वयोमर्यादेविषयक मूळ कागदपत्रे तपासण्यात येतील. त्यानंतर प्रत्येक उमेदवारासोबत सहा महिन्याचा करार केला जाईल. जिल्हा माहिती अधिकारी वरीलप्रमाणे शासकीय योजनांची माहिती संदर्भात पात्र उमेदवाराला समुपदेशन व निर्देशन करतील. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्य आयुक्त कौशल्य विकास व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी त्यांच्या समन्वय संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक या प्रमाणात उमेदवारांना योजनादूत म्हणून पाठवतील. त्यांना ऑलरेडी सगळी माहिती दिसेल दिलेली असेल. त्यानंतर मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजवण्यात येणार नाही. सबब या नेमणुकी आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या योजनादूतांकडून घेण्यात येणार आहे. त्यानंतर योजनादूतांची कामे पाहूया. तर योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी समक्ष जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पडणे त्यांच्यावर बंधनकारक राहील. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रचार प्रसिद्धी करताना ग्रामपातळीवर यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. योजनादूत दर दिवशी त्यांना दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यातील अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. म्हणजे जे योजनादूत आहेत तर त्यांनी त्यांना सगळी ही माहिती दिली जाणार आहे योजनांची, स्कीमची. त्यांनी ते त्या त्या ठिकाणी त्या त्या दिवशी जाऊन तिथे माहिती प्रोव्हाइड करायची आहे आणि त्यानंतर त्यांनी दिवसभर काय काम केलं हे त्यांना ऑनलाईन पाठवायचं आहे. तर योजनादूत त्यांना सोपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाहीत. तसेच ते गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाहीत. योजनादूत तसे करता आढळलेच तर त्यांना का त्यांच्यासोबत जो करार केलेला आहे तो संपुष्टात आणण्यात येईल आणि त्यांना जबाबदारीत मुक्त करण्यात येईल. योजनादूत जबाबदारी सोडून गेला किंवा गैरहजर जर राहिला तर मानधन हे अनुज्ञेय राहणार नाही. तर हे अशा पद्धतीची त्यांना कामे करावी लागणार आहेत. आपण पाहिली त्याची पात्रता, कागदपत्रे, यासाठीचा अर्ज कसा भरायचा आहे अजूनपर्यंत सांगण्यात आलेले नाही आहे. त्या संदर्भात जर काही माहिती मिळाली तर ती प्रोव्हाइड केली जाईल. अधिक माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माहिती शेअर करा. धन्यवाद.